हे असा वाटीभर टाकला तरी म्हणायचं नाही भाजी तिखट झाली.
नाही नाही, ते चुना खात नाहीत ना.
तुला चुना खाते.
चुना म्हणजे काय भाकरीवर खायचा काय चुना?
मावशी सपादून जात आहे ना. सगळा ठेचा टाकला काय त्याच्यात?
आम्ही बारमागिरीला गेलतो.
हम्म,
आमची एक जोडी, मग जाऊ एक, चुलत सासू एक, अशी टकुर उठवीत होती म्हणतात ती वाटण.
हम्म. का?
ती लईच माकडायची त्या नवऱ्याला.
उगं काय नटायचं येड्यावणी.
हो.
होय बाबा, काय म्हणतात ऐका ना ते.
ते पण म्हणलं की अशी बसायची.
तिकडे वय.
होय? टोपी जरा वाटली झाली का? हिनंच नीट करायची.
हां, तुमच्या मोठी का बारकी?
म्हातारी होती मयाहून.
हा.
आम्ही जावा जावानी म्हणायचं, हिला ह्याला हिला काय करायचंय ग त्याच्या टोपीहून बी. आणि सगळी माणसं उतरून काय खाली खाय गेली तरी दोघं मध्ये मुचू मुचू मध्ये, दोघच मध्ये उतरतच नव्हती खाली.
म्हणजे जास्त म्हाताऱ्याला म्हातारीला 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 सांभाळे पिढा. नाही सांभाळ्या म्हणतात म्हातारी आता सांभाळीना.
हो.
कसं वागावं बरं?
इतकं नाही नटायचं.
नाही.
मया करायची पण लई नाही मकडायचं, मला आवडत नाही ते.
<laughs>
आणि त्याच्यात आपल्या दोघीची राज बसली.
बाबा तुमच्या रागानं
बाबा तर रुपया बी द्यायचा नाही आता गावाकडे जाताना.
रागानं बघायला पण बाबा तुमच्या.
नाही बघत.
आता बघितलंय मी, बघितलंय ना.
देव भाकर. आम्हाला ती बर्मागिरीला गेलेली अजूक सही होती.
हां.
आमच्या इथल्या पोरीचे सास सासरे होते ते.
असं आहे का?
आणि ते बी पोरगी संग होते. मी आम्ही म्हणायचं तिला काय गे असलं, म्हणली तसलंच आहे घरी बी म्हणायची.
<laughs>
हम्म.
तर जीवलग माणसं म्हणतात.
हा.
हम्म.
ते म्हणले माझ्या गावात म्हणले ते कसं दिसायला ए तोंडन तेन. आमच्या अलकाला ते पास पडलं नाही. म्हणली त्या दादाला काय करायचंय आता त्या आईच्या तोंडावर ह्याच्यावर
हां.
काय म्हणायचंय तसलं.
हो ना, उगं काय तसलं म्हणायचं आता म्हातारपणाला.
हा, तिचं म्हणणं आलं. ते त्याला खोड आहे ना. आई लईच अल्प पाहिली ना आज.
हा.
पण तिला ते राग येत आहे तसं म्हणल्या. मी म्हणत असते हो रे लई पाहिली.
बाबाला काहीतरी द्या ना, काय विचारा ना. कोरडं झालं ना बाबा ताट ते. हा.
तिकट जाळ झालंय म्हणून कोरडं केलंय.
हम्म.
लय तिखट झाले बाबा.
खात.
आताशी म्हणायला लागला संपाले हो. आधी नाही म्हणलात.
काय
<laughs> काय म्हणायचं होतं मावशी?
काय म्हणते मी सोमवार सोडूस तरच आहे इथं.
काल म्हणत होते.
नाही मी हाय म्हणते सोमवार सोडूस तरच.
पुन्हा म्हातारी 15 दिवस येत ना.
नाही 15 दिन नाही राहायचं. काय नाही घरी टेन्शन आता. चट उरकिलं रेणुकाने माझ्या चट खुरपिलं घरच्या घरी.
आणि मग आता काय नेमकं कशाला जायचंय मग?
बरे.
बड्डे करून हे कोणीकडे जायचं वापस मग?
नाही.
हां.
घरी जायचं ना.
तिथं मैत्रिणी आहेत तुमच्या काही?
हम्म. मैत्रिणी नाही जात मी आता.
हां.
माझ्याच लेका सुनापाशी राहायचं रात्र दोन रात्र. आईकडं जायचं.
मावशीचा प्लॅन सांग का मी?
हं,
नको सांगू.
सांग. भेवच नाही काही.
ते <laughs> 12ला जायचं.
हं,
बडाय माजलगाव.
हं.
गावाकडं उमरीला 2 दिवस. तवर येत आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनला लोणगाव. लोणगाव झालं की पुन्हा परत गावात अंगठा मारायचा आणि बीडला यायचं.
हम्म.
<laughs> मग तर लयच ये. मग पुरा 8-15 राहायचं.
पुन्हा मग लक्ष्म्या डायरेक्ट.
अन्न भात.
शिजू द्या की.
तुम्ही भाताचं वरतं सोडलं?
मला कुठं भाताचं आहे.
कोण होतं की जण मागल ती?
लई दी झालं होतं. आता नाही.
मग कोणत्या देवाचं होतं?
ते पवनच्या तोंडातलं आलं म्हणून आईचं आमच्या गावातले.
आईला जाऊस तर.
आणि ते घरी गेल्यावर पाय पडा की. आज पाय पडून आलो म्हणला मी भात खाय.
हं, हं, हं.
बरं म्हणलं.
बाबानं मावशीनं रागानं बघितल्याबरोबर जाऊन हातानं स्वतः भाकर आणली.
नाही.
हां.
रागान नाही बघितलं.
नव्हतं बघितलं?
नाही, पण मी म्हणलं तर गडबडीसाठी द्यायला म्हणलं नव्हतं मी तिथं का.
बाबा नव्हतं बघितलं रागानं त्यांनी?
हम्म.
पण आता म्हणून भागत नाही.
नसतंय म्हणायचं मत.
<laughs> बाबा तुमच्या
तुझ्या आजीला म्हणा दोन तीन बाया झोका खेळा ये.
हो, दोन तीन आम्ही झोका खेळा यायला लागलो.
बर का.
आपल्याला बांधू बरं कुठतरी.
कुठं जागत नाही ना झोका बांधा. बोरीला लय जमत होतं, बोर तोडून काढली.
झाड आहे काय महाग पुढं कुठं?
कुठं इथं कुठं झाड नाही ना आता.
हम्म. अगं ज्याला सरे झाड.
जेलात रस्त्यावर बांधा.
हो माय, माकड आहेत त्या झाडावर.
पण रस्त्यावर कसं बांधू देतील कोण?
वाणी.
चिचाखाली म्हणते हे काय तुमचं काय धर्मशाळा काय जेल आहे जेल.
नाही ना बांधून द्यायची तिथं.
कुठे टाका माय?
ही
आला का समूह?
कुठे गेलता?
आला तू.
येदोळा येत ना आता. 12ला ते येत ते जात ती जाते.
हम्म.
रोज फोन आहे, जसं जसं ध्यानात काय काय येईल तसं तसं.
काय काय आणा म्हणते ते.
काय म्हणतं ते?
गाडी आली काय?
कशाची?
गैरनाथ
नाही.
वाढलं काहीतरी.
जेवायला नाही ना काही नाही, माहिती लईच पळपळ आहे बरं. हाडे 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 हाडे.
बिस्किट पुढे म्हणत होता कुठं इथं.
काय डब्यात?
बिस्किट पुढे नेत असते होय तेवढ्याला लटार न्यायला. लेकरायला आणलेली.
गाडीत बसतो बसता का?
नवलाची. उरावर घ्यायची सवय लागलेली.
बघितलं का स्वभाव मोकळा. लोक सुद्धा खाऊ पिऊ घालायला देखत नाही, घरातून तर काय नसनच.
जीवाला खात नाही काय नाही.
हो. अहो, सांभाळावंच लागतात माणसं तसे.
हो, इतकं बायकोपेक्षा पुढं पुढं करते त्यांच्या, तरी ती पोरं तशी करतात.
हां.
बघा की जाणी तीत का ग?
हम्म. त्या पोरामुळेच अर्धे आमचे भांडणं होते.
नाही तर काय होतं? ते आधीच होतं तिथं.
काय
ते
ते पेपर आता आणला की बाबांना राहू द्या पेपर.
ते आता आणलाय.
हं.
ते कागद म्हणलं हे म्हणलं आधीच होतं.
हो, ते तिथंच होतं पहिलं. बात कर पण.
आज गोबी कतई तिखट झाली नाही बघ. छान झाली या. नाही तर गोबी.